पेठ. आमच्या गावात कोणतेही वादविवाद नाही, प्रशासनाने आम्हाला पाणी द्यावे, आमची बदनामी करू नये, अशा भावना पेठ तालुक्यातील बोरीची बारी येथील ग्रामस्थांनी खासदार भास्कर भगरे यांच्याकडे व्यक्त केल्या. खासदार भास्कर भगरे यांनी पेठ तालुक्यातील बोरीची बारी या पाणी टंचाईग्रस्त गावाला भेट देत ग्रामस्थांशी चर्चा करत पाणी टंचाईवर उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. यावेळी ग्रामस्थांनी प्रशासनावर रोष व्यक्त करत गावात कोणतेही वाद नाहीत, मात्र प्रशासन आपले अपयश झाकण्यासाठी गावाची बदनामी करत असल्याचा आरोप केला. खासदार भास्कर भगरे यांनी गटविकास अधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ भूसर्वेक्षण करत बोरवेल करण्याची सूचना करत टँकरचे पाणी विहिरीत न टाकता ग्रामस्थांना त्यांच्या गावात वाटप करण्याचे सूचित केले. जलजीवन मिशनचे रखडलेले काम त्वरित सुरू करत लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावे असे सांगितले. यावेळी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गट तालुका अध्यक्ष गिरीश गावित, गावातील नागरिक, महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर आम्हाला गुजरातला जोडा, महिलांची मागणी. पाणी टंचाईने त्रस्त महिला यावेळी आक्रमक होत त्यांनी प्रशासनाने आम्हाला पाणी देण्याऐवजी आमच्या गावाची बदनामी चालवली असून सरकारने आम्हाला पाणी नसेल द्यायचे तर आमचे गाव गुजरात राज्याला जोडा अशी संतप्त मागणी केली. खासदारांनी काढली ग्रामस्थांची समजूत. ग्रामस्थांनी प्रशासनावर रोष करत चुकीचा अहवाल देणाऱ्या अधिकाऱ्यांना मीडियापुढे माफी मागायला लावा असे सांगत रोष व्यक्त केला. यावेळी खासदार भास्कर भगरे यांनी ग्रामस्थांची समजूत काढत आपल्याला पाणी प्रश्न सोडविणे महत्त्वाचे असून सर्व अधिकाऱ्यांना तातडीने उपाययोजना करणे, जल जीवन मिशनचे काम पूर्ण करणे, परिसरातील धरणांचे काम मार्गी लावण्याच्या सूचना केल्या. लवकरच तालुक्यातील सर्व जलजीवन मिशनच्या कामाचा आढावा घेण्यात येईल असे सांगितले.